शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
I T इंजिनिअरला घातला अठ्ठावीस लाखांचा ऑनलाईन गंडा. डी एच एल सिन्स कंपनीमध्ये संशयास्पद पार्सल असल्याचे सांगून केली मोठी फसवणूक. अज्ञात भामट्याने खामगाव शहरातील घाटपुरी नाका भागात राहणाऱ्या एका I T इंजिनिअरला तब्बल अठ्ठावीस लाखांचा ऑनलाईन गंडा घातल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी बुलढाणा सायबर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सध्या सर्वत्र ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले असून फसवणूक करणारे भामटे दररोज नवनवीन फंडे व युक्त्या शोधून व नवनवीन आमिष दाखवून नागरिकांना फसवत असल्याची बाब समोर येत आहे. खामगाव शहरातील घाटपुरी नाका भागातील आर के संकुलमध्ये राहणारे I T engineer Abhishek Ashok Kalantri वय वर्षे पस्तीस यांना बारा जून रोजी कुणीतरी अज्ञात व्यक्तीने मोबाईलवर फोन केला व तुमचे डी एच एल सिन्स कंपनीमध्ये संशयास्पद पार्सल असल्याचे सांगितले. याबाबत तुम्ही मुंबई नार्कोटिक कंट्रोल ब्युरो विभागात तक्रार करा असेही त्यांनी सांगितले. तक्रार करण्यासाठी स्काईप मोबाईल ॲपचा वापर करा असे सांगितले. त्याने सांगितल्याप्रमाणे कलंत्री यांनी सदर ॲप डाउनलोड केले असता संबंधित अज्ञाताने या ॲपच्या आधारे कलंत्री यांना त्यांच्या मोबाईलची स्क्रीन शेअर करण्यास सांगितली व त्याने त्याद्वारे कलंत्री यांच्या मोबाईलचा ऑनलाईन ताबा घेऊन त्या आधारे कलंत्री यांच्या बँक खात्यातून अठरा लाख पंधरा हजार दोनशे शेहेचाळीस रुपये इतर खात्यात वळती केले. तसेच सदर भामटा एवढ्यावरच न थांबता त्याने कलंत्री यांच्या क्रेडिट कार्डद्वारे दहा लाख रुपयांचे लोन घेऊन ते पैसे देखील इतर खात्यात वळती केले. अशा पद्धतीने त्याने कलंत्री यांची तब्बल अठ्ठावीस लाख पंधरा हजार दोनशे शेहेचाळीस रुपयांनी ऑनलाईन फसवणूक केली आहे. हा प्रकार लक्षात आल्यानंतर अभिषेक कलंत्री यांना धक्काच बसला. याबाबत त्यांनी बुलढाणा सायबर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सायबर पोलीस पुढील तपास करीत आहेत. ऑनलाईन फसवणुकीचे दररोज समोर येणारे वेगवेगळे फंडे पाहता नागरिकांनी कोणत्याही अज्ञात व्यक्तीवर विश्वास न ठेवता सतर्क राहणे गरजेचे झाले आहे.